मी बनवते आज करटुला खिचडी. हे पहा, मी हे साहित्य करटुला खिचडीसाठी तयार केलेलं आहे. हा अख्खा लसण. करटुला भाजी ही आयुर्वेदिक आहे आणि ही मुलं खात नाही, त्यासाठी खिचडीमधून मुलांनी जरी काढून टाकलं तरी त्याची जे जीवनसत्व असतात ते खिचडीत शिजवताना जातात. त्यासाठी मी ह्या उपाय शोधून काढलेला आहे. सर्वात प्रथम मी एक बगळी तेल टाकलं, या त्यामध्ये अख्खा लसूण टाकला मी, थोडी मोहरी, थोडे जिरे, कांदा आणि टोमॅटो, अख्ख्या मिरच्या, थोडा किचन किंग मसाला, मी घरी बनवलेला काळा मसाला. आता स्पेशल आपलं जे आहे ते करटुले मी असे मधून कापून घेतलेले आहेत, ते आपण टाकून घेऊ. थोडे शेंगदाणे, तुरीची डाळ आणि तांदूळ मी आधीच स्वच्छ धुवून भिजत घातले होते. थोडी दालचिनी, आता तांदूळ टाकून घेऊ. मिठाऐवजी सेंधी मीठ टाका, खिचडी अजून छान होते. आता हे आपलं छान साहित्य तयार झालंय, तर आपण यामध्ये पाणी घालून घेऊ. यामध्ये लवंगा, काली मिरची तुम्ही टाकू शकता. आता याला तीन शिट्ट्या आपण देऊन घेऊ. ही झाली आपली खिचडी तयार. कसे छान करटुले वर आलेत. ही झाली आपली करटुला खिचडी तयार, मुलांसाठी पौष्टिक आहे. आता यावर आपण कोथिंबीर सर्व करू. चला तर मैत्रिणींनो, आपली ही करटुडा करटुला खिचडी तयार झाली आहे. ही तुम्ही तुमच्या मुलांना बनवून मुलांना खायला द्या, पौष्टिक असे आहे. मुलं करटुला खात नाही असा, तर यामधून जरी त्यांनी काढून जरी टाकलं तरी याचे पौष्टिक जी जीवनसत्व आहे ते या खिचडीमध्ये राहतात. चला तर फ्रेंड, स्वस्थ राहा, मस्त राहा, आपल्या कामामध्ये व्यस्त राहा आणि आपण भेटू पुढं पुढील व्हिडिओमध्ये.